राजहंस. बदक नाही ते, बदक छोटे असतात. याची मान उंच आहे ना.
हो.
चला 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 चला.
चला, उडून जाणे बस उठून.
चला. काय खातात रे रात्रीचं? पाहिजे ते दिसा लागलं, खा लागली काहीतरी.
चला मग दिसते ते कोंबड्याला दिसत नाही.
चला चला चला. खायला टाकत असतील ना द्यायला. नाही हो.
हो ना.
बदक नाही.
ते पाहिलं नाही मग बदक ते पुढले ते राजा झाले मग पाहिलं सम्राट तू?
एवढा असतात का?
हा, ते पाय पाय ते पाण्यात ते त्याच्याखाली.
चांगले बाबा.
मी म्हणलंय राजहंस असतील.
मोठा असतो. दोन मादा आणि तीन चार नर आहेत वाटते ना?
हो, ते काळे काळे जे आहेत ना ते मादा आहेत ते. ते काय नाही, अंडे नाही वाटते. अंडे देतात ना ते, मग नंतर वाढतात त्याचेच.
तशी होती इथं पहिले.
ससे होते का हे? आतमध्ये नाही का टेबल?
आहे ना, ते खाल्ले ना ते. भूक आहे सगळं.
लयच गर्दी आज काऊन ते.